सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणसान काय चाललंय? उन्हाताराचं खूप ऊन पडलंय आणि चाललंय झाडं कुठली कुठली नवीन नवीन लावायची त्याचंही चाललेलं आहे. इकडून अशी जागा आहे, इथं ऑलरेडी जांभळीचं झाड लावलेलं आहे. इकडं सगळी विकातची सीताफळ येतं, विकत रोप आणलेले, मस्त झालं ते आता. तर अनेक नवीन नवीन कुठली कुठली झाडं लावायच्यात ते म्हणलं आहे जागा म्हटल्यानंतर मग आंब्याची, चक्कूची पण आहेत, पण आंब्याचीच असं लावा वाटतंय. पेरूची पण खूप झाडं आहेत ती, अशीची पेरूची झाडं आहेत. छटलीत पण आता कढीपत्ता लावला आहे, गावरान कढीपत्ता घरगुतीच 2-3 झाडं लावले, 3 लावले. इतका मोठा आला आहे असा पटांगणात लावला स्वच्छ पाण्याचा, तसल्या ह्याचं पाणी नको म्हणलं, आपलं नळीने पाणी द्यायचं. हिरवा लय नव्हता झाला, पण आता पाणी मिळायला लागलं मग हिरवं झाले. आणि आळू पण लावली, आळू कुणाकुणाला आवडते खायला. आताशी नवीनच लागल्यात पानं यायला, अशी बेटं लागल्यात इकडे, एवढी अशी आळू लावली. तर अजून नवीन नवीन कुठली कुठली झाडं लावा तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि आज आमच्या इकडं खूप ऊन आहे, खूपच ऊन लागतंय, चमचम चमकते. आज काही काम नाही रानातलं, आज मोटर नाही, लाईट नाही ना मोटरची. उद्यापासून मोटरची लाईट आहे, उद्यापासून आहे भिजवायचं. पाऊस नाही आला तर भिजवावंच लागणार आहे, असं खूप ऊन पडले. तर इकडं पटांगणात भरपूर जागा आहे ना, इकडे इकडं मोकळी जागा, तर त्याच्यात चालले कुठलं झाडं लावाती कुठली नाही. आता हे झाड तर एवढं फुललं एवढं फुललं, लय जळ होतं. पण बघू आता हे झाड कशाचं हे माहितीच नाही मला, आणून तर लावलं. आंब्याचे आहे तर कुठं कुठं असे आलेले, पण विकतचे आणून लावायचे ते. बाहेर खूप ऊन आहे, ऊन लागतंय ऊन. तर म्हणलं झाडं लावायचे ती, हे म्हणले होते झाडं आणूया, तर कशा कशाची झाडं लावायच्यात सांगा, तुम्ही पण सांगा कमेंट करून की ताई हे झाड लावा ते लावा. बाकीची तर सगळी झाडं आहेत ते, पण जी झाडं नाही ती लावायची. आता शक्यतो फळांचे लावूया म्हटलं. आता फुलांची बाकीची बरीच आहे ती लावले ती. आता लागलाय पाऊस पडायला आणि माझं तर काय <laughs> काम काम झालं आहे. ऊनच आज खूपच बाहेर ऊन आहे आणि ऊन असल्यावरती काही काम करू वाटत नाही, ऊन लागलं आहे. रानात मका ही पेरली, 5 पिशव्या पिकाची मका आहे, बाजरी एक पिशवी पेरली. आता ते सगळं उद्यापासून भिजवावं लागेल. सकाळपासून वायरी ही जोडल्या काढून ठेवल्या ना, तळ्यात विहीर आहे, मग ते तळ्यातलं मोटर वायर ते सगळं काढून ठेवावं लागतं. ते परत सकाळ धरून हातरलं बापूंनी, बापू हातरत होतं वायर हे. माझं चालू होतं घरातलं काम. तर म्हणलं असू द्या, शुभ दुपार सगळ्यांना. आणि छान एक काहीतरी कमेंट करा, लाईक करा आणि सांगा ताई कुठली झाडं लावायची तुम्ही सांगा, बघू मग अशीच झाडं आणूया आणि मग लावूया. तर बाय सगळ्यांना.